नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंदा कामडी यांचा वाढदिवस होतोय आज थाटात साजरा. अनेकांनी दिल्या कामडी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. मूल तालुक्यातील कोसंबी येथील सुपरिचित समाजसेविका तथा महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल महिला व्हॉट्सअप ग्रुपच्या ज्येष्ठ सदस्य चंदा कामडी यांचा वाढदिवस आज संध्याकाळी त्यांच्या निवासस्थानी अनेकांच्या उपस्थितीत थाटात साजरा होतोय आहे. दरम्यान या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजसेविका कामडी यांना नागपूर महानगरीच्या योग शिक्षिका व ज्येष्ठ समाजसेविका मायाताई कोसरे, सुनंदा पंढरे, दिशा ठाकरे, सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य मार्गदर्शिका अधिवक्ता मेघा धोटे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, सावलीच्या कवयित्री शैला चिमड्यालवार, सहज सुचल काव्यकुंजच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर, याशिवाय मूल नगरीच्या समाजसेविका नलिनी आडपवार, अधिवक्ता हिमानी वाकुडकर, पौर्णिमा कीर्तिवार, पूनम मडावी, राणी पाल, फर्जना शेख, समता बनसोड, चंद्रपूरच्या वैजयंती गहुकर, प्रियंका बेंद्रे, प्रियंका गायकवाड, सीमा पाटील, समाजसेविका सविता कोट्टी, सुवर्णा लोखंडे, अपर्णा चिडे, नाशिकच्या महिला सामाजिक कार्यकर्त्या चैताली आत्राम, भद्रावती व्हर्च्युअस मल्टीपर्पज सोसायटीच्या संस्थापक अध्यक्ष किरण साळवी, रजनी रणदिवे, ठाण्याच्या सुपरिचित कवयित्री मंगल मिसाळ, मुंबईच्या सुपरिचित चित्रकार नूपूर मोडक, अश्विनी पाटील, चंद्रपूरच्या नाट्यकलावंत निलिमा चरडे, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका तथा योग शिक्षिका रंजू दिलीप मोडक यांनी चंदा कामडी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. प्रांजू मखरे, सुवर्ण भारत प्रतिनिधी.
मी मेघा धोटे, राजुरा, जिल्हा चंद्रपूर. मला सांगायला अतिशय आनंद होतो की आपली सखी चंदा कांबळे हिचा आज वाढदिवस आहे. मूल तालुक्यातील कोसंबी या गावची चंदा हिला लहानपणापासून समाजकारणाची आवड होती आणि आज ती राजकारणाच्या क्षेत्रामध्ये आहे. जसं मी म्हणते की समाज सहसुचलमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला आहेत, तर चंदा ही राजकारणामध्ये सहभागी जरी असली तरी समाज सेवेची तिला लहानपणापासूनच आवड आहे आणि ती आपलं घर, आपलं कुटुंब सांभाळून अतिशय योग्य पद्धतीने समाजकारण आणि राजकारण सांभाळते आहे. तर तिच्या आजच्या या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्यातर्फे आणि सहजसुचलच्या पूर्ण टीमतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. येणाऱ्या कालावधीमध्ये तुझे सगळे स्वप्न पूर्ण होत आणि एक कणखर नेतृत्व तुझ्या माध्यमातून तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण हो अशी मी शुभेच्छा देते आणि वाढदिवसाला छान भरपूर आनंदाने तू साजरा करावा अशी मनोकामना व्यक्त करते. धन्यवाद.